तुमसर नगर परिषद शहरी उपजीविका कृती आराखडा समितीची पहिली सभा संपन्न. शासन निर्णय DO number K 130 11 व 12 डिसेंबर 2024 व नगर परिषद संचालनालय पत्र क्रमांक DMA DJYS clap 1152 दिनांक 28 फेब्रुवारी 2025च्या अनुरूप दीनदयाल जन आजीविका योजना शहरी अंतर्गत शहर उपजीविका कृती आराखडा तयार करण्याकरता CLTF समिती गठीत केली. नगरपालिका प्रशासनद्वारे शहरातील विविध क्षेत्रातील तळागाळातील निर्धन, वंचित, सुशिक्षित बेरोजगारांना कौशल्य निर्धारित रोजगार, विमुक्त कौशल्य विकसित महिलांना व सुशिक्षित मुलामुलींना, दिव्यांग, निराधार वृद्धांना आश्रय देऊन गरिबी निर्मूलन करून कामगार, सफाई कामगार, तळागाळातील लोकांना शहरात कौशल्याभिमुख करणं आहे. त्याकरता कम्युनिकेशनला Administration and Programme Flex Task Force शहरी उपजीविका कृती आराखडा समितीची तुमसर नगर परिषदेच्या प्रशासकीय हॉलमध्ये सभा संपन्न झाली. सभेचे अध्यक्ष व प्रमुख उपस्थिती माननीय सुधीर मुंडे, पोलीस निरीक्षक तुमसर हे होते. तर तुमसर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अनुपस्थितीत असल्यामुळं प्रशासकीय कर्मचारी व प्रकल्प अधिकारी श्रीमती यमुताई नागदिवे यांनी सर्व सभासदांचा आभार व्यक्त करून शहरी उपजीविका कृती आराखडा समितीविषयी विशेष मार्गदर्शन केले. सभेतील उपस्थित गुलराज कुंदवाणी, प्राध्यापक राहुल डोंगरे, अरविंदजी कारेमोरे, वृंदा गायधणे, श्रीकृष्ण देशभ्रतार, ज्योती रमेश कावळे, शिल्पा प्रवीण बनसोडे, भंडारा शासकीय कार्यालयीन प्रतिनिधी व तुमसर नगर परिषद विभागातील प्रशासकीय प्रतिनिधी सभेला हजर होते. सभेतील उपस्थितांचे प्रश्नाचं निराकरण करत अल्पोपहारा अंती सभेला पूर्ण विराम देण्यात आला. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.